राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर आता ही छोटी गँग आहे, पाहुणा आलं होतं आमच्याकडून आडसरेवरून. आमचा एक साडभाऊ आहे बाळू कोंडुळे, त्याची पोरं त्या. आणि मग पाहुणे आलती, मग त्याने वाटले बोकरीची भाजी खाऊशी, कारण त्याने आपला व्हिडिओ पाहिला होता. तर ते म्हण काका आपली बोकरीची भाजी आणायला जायची. तर चला आता या पोराही निघाल्यात, मग ते पाहुणे आहेत ते खायचे ना. मग इकडं खाली जवळ आहे आपल्या शेतामध्ये भोकर फुटले मस्त, कारण ही रानभाजी अवश्य खावा मित्रांनो, जितकी भेटेल तितकी खावा. मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली होती. तर चला आज आपण हे सगळी खाऊशी वाटले ना भाजी, मग रामदास आम्ही सगळी चालू आहे भाजी आणायला आज. तर चला आता या पहा रामदास ना कॅरी बॅग तयारच ठेवली होती पहा, कॅरी बॅगमध्ये आपल्याला आणायची भाजी खुडून. आता मागं काय आमच्या मित्रांनी कमेंट केल्या होत्या का प्लास्टिकची कॅरी बॅग वापरू नका, तर आपण फक्त हे तात्पुरता इकडे जवळच आहे ना, हे भाजी त्याच्यामध्ये आणणार आहे ती पिशीत आणि लगेच करायची घरामध्ये ताजी ताजी, त्याच्यात काय आपण जास्त दिवस साठवून ठेवणार नाही. आपण आहे ना आता ह्या प्रत्येक पोराला नाव विचारू, म्हणजे आता रामदास तर सगळेच माहीत आहे, पण तरी त्याचा पूर्ण नाव सांगायला हवं आपण. म्हणजे या पोरली कसा शाळेतही नावं सांगता येते ती का नाही येते बघू आपण. रामदास तो आता आहे ना तो पूर्ण नाव आपल्या मित्राला सांगा बरं का.
रामदास मारुती जंगले.
तुला सांग,
मानस बाळू कोंडुळे, पोस्ट टाके, जिल्हा नाशिक.
तुला सांग भाऊ.
विलाज पोस्ट टाके.
तर चला आता या छोट्या मित्रांनी आपली नावं सांगितली. रामदास आपला कायमचाच परिचय आहे, पण तरी त्याचं पूर्ण नाव काय आपल्या काही मित्रांनी माहीत नसेल. तर चला आता आपण लगेच निघतोय खाली भोकरीक. चल रामदास चल पुढं चाल, चला आता आपण चालू पुढं. चला मित्रांनो आता या पोरा चालत इकडं बोकरीक, इकडं खाली भोकर आहे, रान एकदम हिरवागार झालं आहे पा, आमच्या वस्तीजवळच आहे. पण मग आता कोणी नेत आहे, आता खायची वस्तू आहे रानभाजी मस्त. तर मग चला आता या पोरा गेल्या तिकडं बा, ही समोर दिसतंय बा बोकरीचं झाड, या पोराला नाही माहीत, पण आता रामदास म्हणजे रामदासच्या चांगलाच परिचय आहे ना, पोराला नाही माहीत आहे रान. चला रामदास गेला इकडं खाली, इकडं पुढं चाल रामदास, हे बा ह्या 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 बोकरी पिशी इकडं पुढं. हे पा मित्र ही भोकर आहे, हिला आता कवडी कवडी भाजी आहेच अजून, वर नका रे चढू, थांब मी आलो. चला आता आपणही निघालोय तिकडे जातो त्या बोकरीवर. हे पहा मित्रांनो आता रामदास चढलाय झाड बोकरीच्या, त्याला आता चढता हे झाड सोपं आहे, एकदम सोपं झाड आहे या, आणि लय लांब नको जाऊ रामावर पडशील. तर मित्रांनो पाहतो आता रामा गेलाय वर, आता त्याच्या पाठीमागं मी जातो. आता आता रामदासला काही लय लांब नाही जाता येणार वर, तो जवळजवळचे ती खुडील आणि मग मी जातो त्याच्या पाठीमागं. आता जरा अवघड ठिकाणी ती नाही त्याला खुडता येणार. हे पहा ह्या रान मस्तपैकी इकून हिरवागार झालं एकदम असा मस्त रान. आता बऱ्याच भाज्या फुटत आहेत, पण मग त्या काय भाज्या आहेत ना मित्रांनो पावसाचीच राहतात जास्त करून, ह्या टायमाला फक्त भोकर ह्या अशीच झाडं फुटत आहेत ती.
चला आता मी जातो रामदासच्या पाठीमागं आता झाडू या बोकरीच्या. चला आता मी चढतो या बोकरीच्या झाडू. आता रामदास गेलाय, पण आता रामदासच्या काही हातात येते, कारण बारीक पोरस त्या तो किती वर जाणार आहे जाऊन जाऊन. आणि मित्रांनो तसा काय या झाड एवढा म्हणजे अवघड नाही, बारीकच झाड आहे, सोपं आहे झाड. ज्या अर्थी रामदास चढलाय त्या अर्थी. पण मग कसं आहे मित्रांनो, आमची पोरं म्हणजे मोठी रांगडी झाडांवर चढाय, पण मग त्या पोराली म्हणजे ध्यान ठेवून राहायला लागत आहे. बेकार काम राहत आहे मित्रांनो झाडावर चढायचा. आता रामदासच्या वरच्या फांदीवर मी जातो. रामदास इथपर्यंतच गेलाय, ते पिशी पडले रामदासच्या हातातून खाली. रामदास पिशी घे खालून वर चल. मग खाली त्या पोरं आहेत ना, त्या रामदास का पिशी देतील खालून त्या बा. हा बरीच भाजी होती मित्रांनो, पण ते आता मला वाटतं कोणतरी खुडून नेले. आता काय अशी वस्तू आहे, आता काय म्हणता येत नाही मित्रांनो, नाही का, प्रत्येकाला तर आवडते. आणि तो माणूस खालून रामदास का पिशी देतो होतो बा, ते रामदासच्या हातातून खाली पडली होती ना. मग रामदास अर्ध्या रस्त्याला गेला खोडापर्यंत. पार शेंड्याला भाजी राहिली, जी खुडता नाही ना आली मित्रांनो ती नाही नेली, जी खुडता आली जवळजवळ ती नेली कोणातरी, जाऊ द्या. आपण काय जे आपल्या हातात येणार आहे ना तीच खुडणार आहेत. 2-3 स्टाम्प सापडलं ती, म्हणजे 2-3 देठ. तर रामदास उतर खाली, तू चाल. रामदास खाली उतरतोय. आता मला खालीच यायला लागेल मित्रांनो, भाजीच नाही. हेच 2-3 टांप म्हणजे 2-3 देठ सापडलं मित्रांनो. म्हणजे म्या पहिली होती काल संध्याकाळवरून, पण ती मला वाटतं सकाळचं आमच्या आधी कोणतरी येऊन घेऊन गेलाय. जाऊ द्या, रानामध्ये भरपूर बोकरी फुटल्या ती, आपण एखाद्या दुसऱ्या बोकरीची आणू. ही आपल्या शेतात आहे, पण जवळची भाजी होती म्हणला, त्या पोरली खाऊशी वाटली ती, पण मग आता नाही भेटली, मग त्याला काय करणार आहेत. पार शेंड्या पालवला जायला लागता मित्रांनो, तेव्हा कुठंतरी ही भाजी भेटते. आणि आता निभरून गेलं बरीचशी, म्हणजे फळा लागल्या त्याला बोकरा, त्या बोकरांची भाजी होते त्या मी एखाद्याची खुडून आहे ना दाखल कशी भाजी होते ती मी आपल्याली वाळून ठेवायला लागत आहे त्या. तर आता मी येतो खाली मरू द्या मित्रांनो, काय भाजी सापडत नाही आपल्याला. मग आता कायला वेळ व्यर्थ घालवायचा, कारण आपल्याला शेळ्या सोडायच्यात आणि मला जायचे लग्नाला मित्रांनो. आता लगीन सर आहे ना, मग ह्या पोराला शेळ्यांका ठेवायचे. यो हळूहळू खाली आता पार शेंड्याला वर भाजी ती काय आपल्या हातात येत नाही, अवघड अवघड ठिकाणी येते. आणि फांद्या बारीक बारीक राहतात ना.
चला आता आलो खाली उतरून, मरू द्या, भाजीच नाही भेटत मित्रांनो. हे बा हे थोडे सापडले 2-3 देठ, हे बा हे असं मी दाखवतो आपले. हे पा चला आता आलो आपल्या वस्ती म्हणजे जापाक. या पोरांनी निलगिरींचं टगडं घेतलं ती आणि ते चालवत घरी ते पा शेळेली. आता शेळ्या खाते नाही पण आता पोरं जाते, हाऊस आहे त्यांची. चला आता पोरा निघाल्यात शेळेल ते टगडं घेऊन पा पाला निलगिरीचा पाला. मग आता शेळ्या सोडायच्यात ना आपल्याला. मग या शेळीचा दूध घेऊ काढून आधी त्याला पिया लागत आहे. कसं आहे गलासभर निघत आहे मित्रांनो. आणि या टायमाला थोडा आता रानात पाला फाटा भरपूर फुटला आहे. पण शेळ्या काय जास्त कंचाही पाला खाते नाही, ठराविकच खाते, त्याच्यामुळं शेळ्यांचा अजून एवढा खास भागत नाही, भागत आहे पण एवढा खास नाही. मग पहिलाच दूध कमी पडलं आहे ना. चला आता एवढा गलासभर दूध काढून घेऊ, म्हणजे मग शेळ्या देऊ मोकळ्या करून आपण. टाईम झाला आहे शेळ्यांचा आहे ना, 9 वाजत. पण मग मित्रांनो मी भरपूर असा रानातून गबाळ आणला आहे उपटून, त्याच्यामुळे शेळ्याला जागेवर घालायचे वावरामध्ये वर. चला आता देव सोडून इकडं वावरामध्ये त्या गबाळा पसरून घातलाय आपण. या बकरा देव सोडून. आणि हा बोकड आहे ना सोडूनच देत नाही मित्रांनो. हा बोकड वापायची आपल्याला, पण मग त्यालाही गिराईक नाही सध्या. आता शेळी बाजार पडून गेलाय पार. मटणाला भरपूर बाजार आहे मित्रांनो, पण त्या आपल्या बकऱ्याला बाजारच देते नाही ती. त्या पहा आता या इकडं गबाळ टाकलाय ना खाली, मग या पोराला ठेवला इकडं उभा करून. आता पोरांची जशी क्रिकेटवाणी फिल्डिंग लागली, या बाजूने एक जण त्या बाजूने एक जण, आणि त्याला सांगितलं कोंडून ठेवा इडस, म्हणजे मी आहे इडस पण थोडा वेळ उभा राहतो मी इडस या पोरांपाशी. आता पोरं जाते त्याला काही शेळ्या वाळता येतात मित्रांनो, पण लांब राहणार नाही जायचं ना. हे वावरात ह्या गबाळ टाकलाय पा, आणि अजून आहे आपल्याकडं.
तर दोस्तांनो आता भोकरीची भाजी नाही सापडली, मग आता मला जायचं लग्नाला. मग ह्या पोरा ठेवल्या शेळ्यांक, कारण खाली आपण गव्हात उपटून आणला होता हिरवागार, मग त्या गव्हात आपण या शेळीली टाकून दिल्या. आता शेळ्या खातील आणि मग झापाजवळच आपल्या इकडं पहा, इकडं एकदम वस्तीजवळ, मग खाला का मग ते जातील पाणी टाकली बांधून. आता मला जायचं लग्नाला. तर अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ मित्रांनो आपल्यासाठी छोटासा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.